साई बाबा की, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बापू बापू
नाथ महाराज की जय, साई बाबा की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
सगळ्या स्वयंसेवकांनी वाटेमध्ये गंध लावायचा पालखी. विनंती आहे, सर्व स्वयंसेवकांनी या ठिकाणी पालखी आली त्यांना सर्वांनी गंध लावायचा आहे.
तो चलिए, साईं बाबा जी की पालकी का आगमन, welcome in Shirdi. तो सबसे पहले साईं बाबा जी के दर्शन, साईं बाबा जी का आशीर्वाद.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सदा सत्स्वरूपं चिदानन्दकन्दं जगद्वं भवर साई बाबा शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे जन करू बाबाची वंदन साईची वंदन करू बाबाची वंदन करू म्हणे बाबा साई धाव धाव माझे आई, धाव माझे आई, धाव धाव माझे आई. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन मये रामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे केशवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पहिली पालखी आहे उद्घाटनानंतर का जिथं या ठिकाणी स्वागत आणि पूजन होणार आहे. साईबाबा संस्थांच्या वतीने व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. साईबाबा संस्थांच्या वतीने आपल्या या ठिकाणी साईबाबांच्या पादुका आणि प्रतिमेचं पूजन, अधिकृत पूजन या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर आपल्या अध्यक्षांचा सत्कार होणार आहे आणि सत्कार झाल्यानंतर आपली पालखी मार्गस्थ करायची आहे. विद्याताईंची जी पालखी आहे महिलांची, त्यांचा रथ आहे, त्या रथाचं देखील पूजन आधी होणार आहे. अगोदर पालखीचं होईल, त्यानंतर रथाचं पूजन होईल. तर मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढे यायचं आहे आणि आता जे मान्यवर काही आरतीचे राहिले असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी पुढे यायचं आहे आणि या ठिकाणी बाबांची आरती करायची आहे. त्यानंतर आपण अध्यक्षांचा सत्कार करून आपण आपला कार्यक्रम या ठिकाणी पुढे करणार आहोत. दुसरी सूचना सगळ्यांना अशी आहे की या ठिकाणी सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था या कार्यक्रमानंतर सुरू ठेवलेली आहे मान्यवरांसाठी, तर त्यांनी ती लाभ घ्यायचा आहे.
स्वर्णं कृणोहि ब्रह्मणस्पते कक्षे वन्दञ्ज औषिजः. ॐ विष्णोर्राजवसि विष्णोः कपिस्थो विष्णोः शूरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे तव.
नहीं, खड़े रहो, खड़े रहो आप पहले भाई, आप लोग, हमारा काम अलग है, आपका अलग है।
ॐ एतावानस्य महिमा भूचायांशपुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतम्. ॐ भूर्भुवः स्वः सद्गुरु साईनाथ चरणपादुकाभ्यो नमः. ध्यायामि. गन्धाक्षरपुष्पाणि परिवर सकल सौभाग्य गुरु साईनाथ महाराज की जय.
इकडे आबा, तुमचे राहिले या. आबा या.
माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर.
शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. अवघे जण करो बाबांचे वंदन, साईंचे वंदन करो बाबांचे वंदन. हनुमाने बाबा साई भाव भाव माझे हाई, भाव माझे
आपने कहा साइड हो जाओ, मैं साइड हो। मेरे जो एक्सीडेंट हुआ हुआ ना, मेरे अगर आप लग गए तो और मुश्किल हो जाएगी। सब फटा हुआ देखो, सब फटा हुआ है, ये सारा फटा हुआ है, एक्सीडेंट।
नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं. क्या हुआ है? गिर गए थे क्या गाड़ी से? आलिंगन आनंद पूजन हवे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय. पंच घाला, तुम्ही घाला. चला, हा या गलांडे घाला, विष्णुपंत हात लावा, लावा. हा, समोर थोडं मागे सारखं. हा,
की जय. फोटो मला पाठवा.
सगळे अशीच उभे सगळे अशीच उभे राहतील.
कुठे जाएगा मंडल
यानंतर विद्याताई तुम्ही पुढे यायचं आहे, तुमचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. आता जे राहिले तो विजू या पुढे, दीपक पुढे या,
ये आए थे ना ग्रुप में डाल.
मच्छुराना पुढे या, पका पुढे, नंदू पुढे, दत्तू पुढे. चला, धन्यवाद ताई, खूप खूप आभारी आपले. चला, आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. चला, पालखीवाल्यांनी पालखी बापू श्रीराम बाळासाहेब कुठे गेला आहे का?
करायचं त्यांच्या उद्या नाही.
हो आप्पा, आप्पा मोबाईल ना कुठं लावलाय? कनेक्टर कुठे आहे तुमचं?
चला करा सुरुवात करा.
बढ़िया बढ़िया।
हे चला लक्ष द्या इकडे, चला अध्यक्ष बोलताय.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आज खऱ्या अर्थाने रामनवमीला सुरुवात झाली. साईबाबांच्या पालख्या ज्या मुंबईहून पदयात्री शिर्डीमध्ये येतात, ते पदयात्री नसून साईबाबांचं एक प्रतिमाच आहे असं समजून, रूप आहे असं तुम्ही समजून त्यांचं स्वागत करतो. स्वागत कमिटीने आज जे उत्कृष्ट नियोजन केलं, आलेल्या सर्व पालखी पदयात्र्यांचं गंध लावून त्यांचं स्वागत करून त्यांना इथं शिर्डीत आल्यानंतर ते समाधान वाटलं का आपण खरोखर शिर्डीकर पालखीवाल्यांना किती मान सन्मान करतात व किती आदर करतात याच पालखी स्वागत कमिटीने दाखवून दिलं. इथून पुढे पण येणाऱ्या सर्व पालख्यांचं जोरदार स्वागत ही कमिटी नक्कीच करील व सगळ्या शिर्डीकरांना मी आवाहन करतो का सगळ्यांनी वेळात वेळ काढून या स्वागत कमिटीत येऊन येणाऱ्या साई भक्तांचं आपण स्वागत करण्यासाठी वेळ काढावी.
बॉस पीछे, बॉस का कहना मानो भाई। बॉम्बे में नहीं थे तुम लोग? बॉम्बे में नहीं थे, मैंने छब्बीस तारीख से किया।
धन्यवाद. यानंतर ही जी महिलांची पालखी आहे त्या महिलांच्या पालखीचं पूजन करण्यासाठी पालखी स्वागत समितीच्या मान्यवरांनी जायचं आहे.
स्वस्तिं ब्रुवन्तु नः.
ताईंचा सगळा मान मला असतो.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ सदा तत्स्वरूपं चिदानन्दकन्दं जगत्स्वं भवस्थान संहारहेतुं तव केशया मानुषं दर्शयन्तं नमामि ईश्वरं सद्गुरुं साईनाथं. गुरुसाईनाथदेवताभ्यो नमः. गन्धार्थपुष्पाणि समर्पयामि. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जण करू बाबांचे वंदन, साईंचे वंदन करू बाबांचे वंदन. गणोभाणे बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, सेवे अलिंगिन आनंद भोजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साईनाथ महाराज जय. चला रथाला आता काही रथाचा प्रस्थान करू द्या. आपल्याला शुभेच्छा, आपलं खूप खूप स्वागत. पालखी स्वागत समितीच्या सर्व सदस्यांना सूचना आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या मंडपा हे जे हे जे आंब्याचं डगाळ आहे हे तुम्हाला इतकं सोपं नका समजू, हे तोरण आहे आणि या हे जे तोरण आहे हे आपल्या प्रभू रामचंद्राच्या रामनवमीचं या ठिकाणी मांगल्याचं प्रतीक आहे, विजयाचं प्रतीक आहे. आणि ही रामनवमी सुखात, समृद्धीत आणि आनंदात जावो, सर्व शिर्डीकरांना भरभराटीस जावो अशा प्रकारचे तोरण आहे. आणि या तोरणाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या प्रत्येक आंब्याच्या डगाळ्यावर, पानावर राम राम नावाने या ठिकाणी हस्ताक्षरात लिहिण्यात आलेलं आहे. अशा या या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या नावाच्या आंब्याचं तोरणाचं उद्घाटन आणि या स्वागत मंडपामध्ये लावून होत आहे.
याद है आपको? सबसे पहले बच्चे मिलने वाले।
मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचे आभार. धन्यवाद. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद. जय. धन्यवाद.
बंद कॉपीराइट कॉपीराइट बंद करून टाकून डायरेक्ट गाणे.
ते कॉपीराईट येतोय ना युट्यूबला, ते बंद कर दोन मिनिटं गाणं, ते काढून घे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद. ओम साईराम. धन्यवाद. सर्व पालखी स्वागत समितीचे सदस्यांचे धन्यवाद. सर्वांनी मेहनत करून अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलेलं आहे. रोज सकाळी सात वाजता आलेल्या पालखीचं या ठिकाणी आम्ही पूजन केलं. त्याची साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने विधिवत पूजा केली व ते पूजन करून या ठिकाणी त्या पालखीला आम्ही मार्गस्थ केलं. सर्व साई भक्त अतिशय खुश झाले. या वर्षी आम्ही सत्तर हजार साई भक्तांना गंध लावण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये सर्व रचना या ठिकाणी उभी केलेली आहे. चालणार आहे. ज्यांना ज्यांना बाबांचा आशीर्वाद घ्यायचा असेल, साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करायचं असेल, त्यांनी या स्वागत कमिटीच्या कक्षामध्ये या आणि या ठिकाणी आपली सेवा देऊ शकता. अशा प्रकारचं भव्य दिव्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आमच्या या ठिकाणी रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांनी सगळी मदत या संपूर्ण विषयामध्ये केलेली आहे. जे जे पालखी स्वागत कमिटीला काही निधी दिलेला आहे, त्याचबरोबर साईबाबा संस्थांचे सर्व विभाग या सर्व कामामध्ये राहिले, त्यांचे खूप खूप आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे जे पालखी स्वागत समितीचे सदस्य आहे, ज्यांना जी जी जबाबदारी होती ती जबाबदारी अतिशय त्यांनी काळजीपूर्वक पार पडली. त्यामुळे त्याने स्वीकारावा. शॉल द्या दीपक भाऊ या पुढं. या ठिकाणी पालखी आपल्या श्रीरामनवमी समितीचे अध्यक्ष दीपक भाऊ यांनी साहेबांचं गंध लावून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आणि बाळासाहेब गोंदकर यांना विनंती करतो की त्यांनी आणि दीपक भाऊंनी दोघांनी सत्कार करायचा आहे. बाळासाहेबांनी शॉल टाकायचे आहे आणि दीपक भाऊंनी जी आपण साई भक्तांना नाही साई भक्तांना जी पट्टी घालतो ती पट्टी देऊन त्यांच्या ठिकाणी साहेबांचं स्वागत होत आहे. धन्यवाद. मानपत्र देखील या ठिकाणी साहेबांनी देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. साहेबांचं बाईट घ्या. साहेब बोलतील, माईकच्या माध्यमातून बोलतील. मी साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा द्याव्या.
ओम साईराम. शिर्डी ग्रामस्थ आणि यांच्या.